नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा हवामान अंदाज हवामान साक्षरता या अभियानामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, की आज 12 जुन 2024 सकाळचे 7 वाजले. तर बघा, हा हवामानाचा ह्या हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आपला जी हवामान अंदाज जी साक्षरता अभियान आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही शासकीय संस्थेची मदत नाही किंवा कुठल्या हवामान खात्याची मदत नाही आहे किंवा एखाद्या न्यूज चॅनल किंवा एखाद्या पत्रकार किंवा एखाद्या न्यूजपेपरची मदत नाही किंवा एखाद्या संस्थेची मदत नाही. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांकरता चालवलेली हवामान साक्षरता अभियान ही फक्त लक्षात घ्या. मी शेतकऱ्याचा मुलगा, त्यामुळं मी माझं शेतीचं काम करून ह्या हवामानाचा अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं मी जगामधील जे काही टॉपचे वेदर मॉडेल आहे या सगळ्यांचा अभ्यास करून असे विविध 24 पॅरामीटर्स आहे माझे हवामानाचे, ते जर मॅच झाले तर अंदाज देतो. आणि हे हवामान अंदाज सांगताना जर रोजचा जो काही पाऊस होतो, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये जवळ 15-16 जे तालुके याच्यामध्ये 2000 गावं आहे आणि ह्या 2000 गावामध्ये बघा पाऊस हा एकसारखा होत नाही, कारण हा वळीव अवकाळी स्वरूपाचा पाऊस जेव्हा असतो ना तेव्हा हा पाऊस होत नाही आपल्याकडे एकसारखा. त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो की हा पाऊस एकसारखा न झाल्यामुळे काही ठिकाणी काल फ्लड कंडिशन झाली, म्हणजे पूरजन्य स्थिती, वावरातून जमिनीतून पूर वाहिले. तर काही ठिकाणी थेंब पाणी नाही, म्हणजे कुठल्याही स्वरूपाचा एक थेंब देखील पावसाचा पडलेला नाही त्या ठिकाणी. आता होतं काय नेमकं, अनेक शेतकऱ्यांचे कॉल येतं की भाऊ आमच्याकडे पाऊस कधी येईल, तर अनेक शेतकऱ्यांचे पाऊस हा पाऊस थांबेल कधी, बघा व्हेरिएशन आहे पावसामध्ये. त्यामुळं तुम्ही जे मला काही पावसाचे व्हिडिओ, ऑडिओ, व्हिडिओ आणि व्हिडिओ फोटो पाठवतात ते जेन्युइन सोर्स पाठवा. तुमच्या कॅमेऱ्याची ओपन करा, काय लोकेशन ओपन करा, त्याच्यात सेटिंग असते बघा, तुमचं नाव येतं आणि तो व्हिडिओ आपण कधी बनवला, किती त्याचा टायमिंग पण येत असतो, असे सोर्स पाठवा. त्याच्यामुळं काय होतं, मी एक शेतकरी आणि तुम्ही पण शेतकरी, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा करता चालवलेली हे जे काही हवामान साक्षरता अभियान आहे. आता याच्यात काय होतं नेमकं माहिती का, ही निस्वार्थ हवामान अंदाज शृंखला आहे आपली आणि अधिक लोकांपर्यंत जावी ह्या उद्देशानं ही आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतोय. आता बघा, टेक्स्ट मेसेजमध्ये 3 तास लागतात आणि 3 तास एका शेतकऱ्याला देणं आज तरी शक्य नाही. त्याच्यामुळं मी हवामान अंदाजाची ही शृंखला यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ज्युनियन सोर्स वापरा की काय होतं, आपले जे काही हवामान अंदाजाचे जे काही व्हिडिओ आहे ते बघा, आपल्या कदाचित आपल्या ग्रुपला न्यूज चॅनलवाले रिपोर्टर, पत्रकार आणि न्यूज पेपरवाले लोक ॲड आहे, ती कुठलीही शहानिशा न करता आपल्यावर विश्वास ठेवून ते शेअर करतात त्यांच्या न्यूज चॅनलला. ठीक आहे, आपलं नाव सांगत नसतील तो त्यांचा मोठेपणा नसेल, पण आपल्या जे काही हवामान अंदाज घेऊन ते बातम्या सांगतात आणि त्यामुळं मला सोर्स पाठवताना चांगले पाठवा. बघूया आपण पुढचा हवामान अंदाज कसा असेल. तर काल देखील म्हणजे काल 11 जूनला दुपारी पाऊस सुरू झाला आपल्याकडे. साधारणपणे 3:30 वाजेच्या आसपास पाऊस सुरू झाला, 4 वाजेच्या आसपास. तर हा पाऊस झाल्यानंतर <clears throat> जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, नांदगावमध्ये, येवल्यामध्ये, चांदवड तालुक्यामध्ये, देवळ्यामध्ये, सटाण्यामध्ये, इगतपुरीमध्ये अशा मोठ्या तालुक्यात, बऱ्याच तालुक्यामध्ये, बऱ्याच गावात पाऊस झाला. मला जसे व्हिडिओ, ऑडिओ अपडेट आले त्यानुसार मी हे सांगतोय. आता कसं आहे बघा, शेतकऱ्यांनी विचारलं की भाऊ आमच्याकडे पाऊसच झाला नाही, आणि अनेक लोकांनी विचारलं मान्सून तर आलाय, मग हा पाऊस वळीव कसा पडतोय? मी 8 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्येच दिलेले की आपल्याकडे जो काही इंडियन ओशन डायपोल हिंदी महासागरातला तो पॉझिटिव्ह असला, तो आता 0.50च्या आसपास आहे. तो जेव्हा 2.5 होतो तो जोरदार इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह झालेला आहे असं आपण म्हणतो. आता सध्या तो पॉझिटिव्ह आहे पण वीक आहे. त्यामुळं जे काही इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणजे उष्ण अभिसरण क्षेत्र आहे, आता त्या क्षेत्रातून म्हणजे विषुववृत्तीय पट्ट्यामधून सतत एक जलधारा वाहत असते आणि त्याला इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणतात. आता मकरवृत्त जे विषुववृत्ताच्या दक्षिण बाजूला असतं, विषुववृत्त आपल्या हिंदी महासागरात आहे आणि कर्कवृत्त हे भारतातून गेलेले आहे. तर 12 राज्यांतून, 8 ते 12 राज्यातून ते कर्कवृत्त गेलेले आहे, जवळजवळ मध्य प्रदेशमधून ते कर्कवृत्त गेलेले आहे. आणि सर्वांना माहिती की 21-22 जूनला सूर्य हा कर्कवृत्तावर असतो. आता सूर्य कर्कवृत्तावर आहे म्हणजे सूर्य भारतातून कर्कवृत्त गेलेले आहे, त्यामुळे टेम्परेचर जबरदस्त आहे आज. जरी आज क्लाउडमुळे शेडिंग दिसते तुम्हाला, ढगामुळे झाकळेल, पण टेम्परेचर आहे. बघा, ज्यावेळेस क्लाउड बाजूला होतात, ढग बाजूला होतं, त्यावेळेस आपल्याकडे टेम्परेचर वाढलं जातं. ते आपल्याकडे साधारणपणे अजून 3 महिन्यांपर्यंत असतं. नंतर जसा जसा सूर्याचा जो आस आहे, जो हा विषुववृत्तावर येऊन मकरवृत्ताकडे सरकतो, त्यावेळी आपल्याकडे परत एकदा थंडी वाढते. आता सूर्य बघा, थर्मो डायनॅमिक इफेक्ट जर बघितला की हवा ही हाय प्रेशर करून लो प्रेशरकडे वाहते. इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन, उष्ण अभिसरण क्षेत्र आहे विषुववृत्तापासून ते मादागास्कर देशापासून आपल्याकडे साऊथ वेस्ट मान्सून येत असतो. आता हा साऊथ वेस्ट मान्सून इंट्राट्रॉपिकल झोन काय होतं माहिती का, सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे उष्णता ही इंडियावर आहे सध्या, आता म्हणजे भारतावर आहे, म्हणजे कर्क वरच्या बाजूला आहे. त्यामुळे काय होतं, हवा ही हाय प्रेशर करून लो प्रेशरकडे वाहते. त्यामुळं मकरवृत्त आणि विषुववृत्तावरून जी काही हवा आहे, बाष्पयुक्त हवा, समुद्रावरील बाष्पयुक्त हवा ही कर्कवृत्तावर जूनपासून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत वाहते, त्याला आपण ईशान्य नैऋत्य मोसमी पाऊस असे म्हणतो. आता ह्याच काळात जर इंडियन ओशन डायपोल जर पॉझिटिव्ह नसेल तर त्या काळात आपल्याकडे वीक मान्सून असतो. आणि सध्या परिस्थिती ती आहे, मान्सून तर आलाय पण मान्सून वीक आहे. मान्सूनचे ढग बघा मुंबईकडून वाहत आहे पण तसं दिसत नाही चित्र आपल्याला. मान्सून जरी असला पण तरी लो प्रेशर डेव्हलप झालाय की काय असा एक भास आपल्याला होतो. मान्सून कुंड इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणजे विषुववृत्तीय पट्ट्यापासून 25 अंश लँगिट्यूड त्याला हवामान कुंड म्हणतात, हिमालयाच्या पायथ्याशी सरकतो आणि ह्या काळात आपल्याकडे 4 महिने पाऊस येत असतो. आता बघूया की नेमकं हा जो पाऊस आहे तो वीक मान्सून मुंबईच्या बाष्प जे नाशिकवर किंवा महाराष्ट्रावर येत आहे, तर हे बाष्प वीक असल्यामुळे आणि सूर्य विषुववृत्तावर असल्यामुळे टेम्परेचर वाढले, त्याच्यामुळे दुपारनंतर आपल्याकडे वळीव पाणी तयार होतो. त्याच्यामुळं कदाचित जर मॉडेलवर दिसत असेल 2-3 mm पाऊस, पण काल झाला चांदवड तालुक्यामध्ये काही गावात माझ्या मित्रांनी तापमापक यंत्र सेट केलं होतं, माझ्याकडे 40-50 mm झाला, पण दुसऱ्या गावामध्ये तो 80 ते 100 mm देखील क्रॉस झाला तो पाऊस. बघा आत्ता अशा परिस्थितीमध्ये काही गावं कोरडीच राहिली काल. म्हणजे असं असताना आता पाऊस कसा असेल ते बघूया. अनेक मित्रांनी विचारलं की भाऊ पुढचा पाऊस कसा आहे, काही गावात पाऊसच नाही, शेतीची कामं तयार करण्याकरता पाऊस नसल्यामुळे. बघा आपल्याकडे साधारणपणे आज 12 जून, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारनंतर नाशिक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात, मी अचूक असाच मेन्शन करत नाही की इथेच पाऊस होईल, कारण हा स्थानिक वातावरण तयार अजूनही होत आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस ढग वाहिलं जातं त्यावेळेस आपल्याकडे पाऊस हा सर्वदूर पडतो, त्याला नैऋत्य मोसमी पाऊस म्हणतो. पण नैऋत्य मोसमी पावसाचे ढग येत आहे, बाष्प घेऊन येत आहे, पण ते वीक असल्यामुळे आपल्याकडे काय होतंय की मोसमी पाऊस हा पडत नाही सध्या. आणि पण त्या बाष्पाचा फायदा घेऊन मात्र दुपारचं जे काही टेम्परेचर बनतंय त्याच्यामुळे आपल्याकडे वळीव पाऊस होत आहे. बरं असो, आता आपल्याकडे साधारणपणे 12 जून आजही नाशिक जिल्ह्यामध्ये कालच्यापेक्षा इंटेन्सिटी कमी असेल आज, पण ठिकठिकाणी नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी दुपारनंतर पाऊस होऊ शकतो. हा एक भाग झाला. आता बघा मॉडेल आधारित काय दिसतंय, माझे जे काही 24 पॅरामीटर्स आहे मी सगळे मॅच झाले तर अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. आता मॉडेल आधारित असं दिसतंय की 12, 13 आणि 14 जून पर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये वळीव पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर जो काही 15, 16, 17 जून ह्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये थोडासा गॅप देण्याची शक्यता आहे पावसाची. या काळामध्ये पावसाचा गॅप पडण्याची शक्यता आहे, कारण बाष्पाचं कलेक्शन जसं जसं होतं आपल्याकडे, जसं जसं बाष्प येईल त्याचे स्पेक्ट्रम असतात, पट्टे असतात, जसं जसं बाष्प येईल ITCZ कडून, इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन कडून, तसं तसं पाऊस पडत असतो. आणि मग असं नसतं की जून ते सप्टेंबर हा पाऊसच चारही महिने पडत असतो, म्हणून त्याच्यात असे स्पेल आणि गॅप पडत असतात. आता बघा आपल्याकडे 12, 13 आणि 14 या काळामध्ये मध्यम स्वरूपाचा ठिकठिकाणी विखुरलेल्या अवस्थेत पाऊस पडू शकतो. पण मात्र बघा 15, 16, 17 थोडासा गॅप दिसतोय पावसाचा, पण ढगाळ वातावरण हे नाशिक जिल्ह्यात असेलच. आणि या काळात मॉडेल आधारित जरी पाऊस थांबलेला दिसतोय तरी पण एकदा पाऊस कधी सुरू होईल बघा. पाऊस मॉडेल आधारित परत एकदा एक मोठा स्पेल हा अरबी समुद्रातून येताना दिसतोय, तो 19 तारखेला येतो आणि 19 तारखेला पुन्हा एकदा 19, 20, 21 पासून परत एकदा नाशिक जिल्ह्यात ढगाळ वातावरण होऊन पाऊस येईल. आता बाकीचे जे काही जिल्हे आसपासचे त्या लोकांनी देखील सांगितलं की भाऊ आम्हाला पण हवामानाचा अंदाज देत जा. बघा नंदुरबारकडे जर बघितलं तर 14, 15, 16 पासून पाऊस नसेल, म्हणजे आजपासूनच तिकडे कमी पाऊस असेल, थोडा झाला तर होऊ शकतो वळीव स्वरूपाचा, पण नंदुरबारकडे पाऊस उघडताना दिसतोय. त्यानंतर आपल्या आजूबाजूचे जे काही जिल्हे, जळगाव मध्ये देखील आज आणि पुढच्या 4 दिवस पावसाची शक्यता आहे. अहमदनगरचं जर बघितलं, अहमदनगरमध्ये देखील जे काही नाशिकला लगत किंवा पूर्ण अहमदनगर जिल्हा त्या ठिकाणी पण वळीव स्वरूपाचे पाऊस होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाचे चान्सेस आहे. या जसं नाशिक मी तुम्हाला मेन्शन केलं तसेच संभाजीनगरमध्ये देखील पावसाची शक्यता चांगली. त्यानंतर दुसरा शेजारील जिल्हा पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचे चान्सेस हे आपल्याला चांगल्या प्रकारे अवकाळी पावसाचे चान्सेस चांगले दिसत आहेत. त्याच्यानंतर ठाणे आणि मुंबई आणि पालघर आपल्या आजूबाजूचे जे जिल्हे, या जिल्ह्यामध्ये देखील वळीव स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सेम नाशिक जिल्ह्याच्याच धर्तीवरती पावसाची शक्यता आहे. सध्या आपण आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्याचा विचार करू. मराठवाड्याकडे एक दुसरा एक मान्सूनचा आणि एक हा वातावरणाचा पावसाचा पॅटर्न असतो, त्यामुळे त्याचा आपण नंतर विचार करूया की. आणि जो खालचा जो भाग आहे कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी देखील पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी. हा जो काही हवामानाचा अंदाज मी देतो हा मॉडेल आधारित आणि वेगवेगळ्या पॅरामीटरच्या आधारे देतो. त्यामुळे शेतीची कामं करताना कशी करावीत, आपण रोज तर अपडेट देण्याचा प्रयत्न करतोच, परंतु हा अपडेट याकरता दिला की काल जो वळीव पाऊस झाला अवकाळी त्याच्याकरता हा पाऊस द्यावा लागला की मॉडेल आधारित मान्सून सक्रिय झाला तरी पण वळीव पाऊस पडतोय, या अनेक लोकांच्या शंका असल्यामुळं मला हा व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत देण्याची गरज पडली. धन्यवाद.